सर, हा माझा CV.
तुमचा CV खूप चांगला आहे, पण आम्ही फ्रेशर्सना काम देऊ शकत नाही.
आई वडिलांच्या या इच्छा मी कधी पूर्ण करू शकेन का?
प्रगतीचा ध्यास घेतो, विकासाची कास घेतो, शिक्षण अन प्रशिक्षण घेतो, परिश्रमाचे वेतन घेतो, नव्या महाराष्ट्राचा घेतो विचार, कुशल युवकांचे स्वप्न साकार.
कुशल महाराष्ट्र, रोजगारक्षम महाराष्ट्र.
मित्रो नमस्कार. अजितदादा पवार यांचं नेमकं काय होणार हा प्रश्न म्हणजे महाराष्ट्रासाठी मिलियन डॉलर्स क्वेश्चन बनला आहे. बरं, अजितदादांचं काय होणार इथपर्यंत ठीक आहे, पण निवडणुकी आधी काय होणार की निवडणुका आटोपल्यावर काय होणार याच्यावरही सध्या खल सुरू आहेत. मी एका विद्वान राजकीय पंडिताशी बोललो तेव्हा त्यांनी मला जे काही सांगितलं आहे की अजितदादा हे 2029 साली राज्याचे मुख्यमंत्री बनले तर आश्चर्य वाटून घेऊ नका. धक्का बसला ना, मलाही बसला होता. पण मित्र, काही समीकरणं जर जुळून आली तर महाराष्ट्राच्या राजकारणात हे असं घडणं सहज शक्य आहे. तर कसं शक्य आहे तेच या व्हिडिओतून आपण जाणून घेणार आहोत. तेव्हा कुठेही जाऊ नका आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi9. मित्रो, सध्या जे वातावरण आहे महाराष्ट्रात त्याचा अंदाज घेतला तर महायुतीतल्या shivsena आणि भारतीय जनता पक्षाला मिळून जवळपास 125 ते 130 जागा मिळतील असा अंदाज आहे. 85च्या आसपास भारतीय जनता पक्ष आणि 45च्या आसपास shivsena. या दोन्ही पक्षांना युतीचं सरकार स्थापन करण्यासाठी किमान 15 अपक्ष किंवा इतर पक्षातून निवडून आलेल्या आमदारांची मदत लागणार आहे. त्यातले 10 सध्या देवेंद्रजींच्या आणि एकनाथ शिंदेंच्या शब्दाला मान देऊन सध्याच्या सरकारला पाठिंबा देणारे आहेत. पण उद्याचं काहीच सांगता येणार नाही. ते अपक्ष किंवा इतर हे महाविकास आघाडीकडेही वळू शकतात. मग अशा वेळेस महत्त्वाचा पत्ता ज्याच्या हातात असतो, तुरुप का इक्का, तो पक्ष किंवा तो नेता हा किंगमेकरच्या भूमिकेत होतो. अजितदादांच्या गटाला किमान 12 ते 15 जागा सहज जिंकता येतील असं सध्याचं चित्र आहे. कदाचित निवडणुकीनंतर हे चित्र बदललेलंही असेल. दादांच्या गटाचा आकडा हा 20च्या आसपास गेला तर दादा किंगमेकरच्या ना भूमिकेत नाही येणार, मग किंगमेकर नाही बनणार, तर स्वतःच किंग बनण्याची अट घेऊन अडून बसण्याची शक्यता आहे. दुसरीकडे मावा आघाडीलाही 120 125च्या आसपास जागा मिळतील असं चित्र आहे. त्यामुळे जर का अजितदादांच्या 15 ते 20 जागांची कुमक आघाडी किंवा महायुती कुणाच्याही मदतीला आली तर काही अपक्षांच्या मदतीनं आपण महाविकास आघाडीचंच जर विचार केला तर महाविकास आघाडीचं सरकार बनू शकतं. पण यात अजितदादा एक अट ठेवणार की माझा सपोर्ट हवा तर मला मुख्यमंत्री बनवा, आणि sharad pawar ही अट सहज मान्य करणार. त्यांना congress ला किंवा उद्धवजींना मुख्यमंत्रीपद देण्यात अजिबात रस नाही, आलं तर ते आपल्याच घरात असू दे. तेव्हा ते आता जे बोलतायत ना, जरी रोहित पवारही CM बनू शकतो वगैरे बोलत असतील, तरी अजितदादा जर आवश्यक कुमक घेऊन घरी परतले तर आघाडीचे CM हे अजितदादा असू शकतात, एवढं निश्चित. या सगळ्या जरतरच्या गोष्टी असल्या तरी निवडणुकीनंतर भाजपा सेना 130 जागांवर अडकली, मविआला 125 जागा मिळाल्या आणि या दोन्ही युत्या आघाड्यांकडून तिकीट न मिळालेल्या नाराज बंडखोरांसकट अपक्षांना 15-16 जागा मिळाल्या तर काय सिनेरिओ असेल? आणि एका बाजूला अजितदादांचा गट जर 15-16 जागांसह तटस्थ उभा असेल तर दादा सगळ्यात आधी आपला प्रेफरन्स शिवशाहू फुले आंबेडकर विचारांच्या महाविकास आघाडीला देणार. पण आघाडीत विलीन होताना एकच अट ठेवणार, ती मुख्यमंत्रीपदाची. माजी मुख्यमंत्रीपदाची हौस पुरवा आणि सत्ता मिळवा. दादांचं सध्या हेच धोरण आहे जे त्यांच्या गुलाबी जॅकेटामागे दडलेलं आहे. हे गुलाबी जॅकेटच महायुतीला सत्तेपासून दूर लोटण्यास कारणीभूत ठरू शकेल असा माझा कयास आहे. अन्यथा जागा जागांवर खूपच मारामारी झाली तरी देखील महायुतीला 130 ते 135 जागांच्या आसपास यश मिळण्यापासून कोणीच रोखू शकत नाही. पण त्याच वेळेस महाविकास आघाडीलाही 120-125 जागा अगदी विनासायास मिळतील असं दिसतंय. त्यामुळे आता या स्थितीत दादांचं गुलाबी जॅकेट चमत्कार घडवून मुख्यमंत्री पदाची जी खुर्ची आहे ती एकदा तरी अनुभवणार का, हा औत्सुक्याचा विषय ठरणार आहे. दिल्लीत अमित शहांनी ठरवून दिलेल्या जागा वाटपाच्या फॉर्म्युल्यानंतर अजितदादा गुलाबी जॅकेटासह आपल्या कामाला लागलेले आहेत आणि त्यांचं काम म्हणजे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदाला आयुष्यात एकदा तरी भोज्जा करणं. 2004पासून दादांना हुलकावणी देत आलेलं हे मुख्यमंत्रीपद 2029ला तरी मिळवता येईल काय, याच प्रश्नावर मी हा राजकीय अंदाज इथे थांबवतोय. प्रेक्षक मित्रो, माझा हा अंदाज किंवा हे ठोकताळे तुम्हाला पटतायत का? कमेंट बॉक्समध्ये जरूर व्यक्त व्हा. पटतायत, नाही पटतायत. अशा पद्धतीच्या समीकरणांबाबत तुम्हाला कुठे कुणकुण लागली आहे का? तुमच्या मतदारसंघात काही उलथापालथ होण्याच्या शक्यता आहेत का? हे सुद्धा कळवा. मी तुर्तास इथेच थांबतोय. पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करत पाहत राहा aakar digi9. धन्यवाद, नमस्कार.